हाय, हॅलो, नमस्कार. खरं तर श्रावण चालू झाला आणि श्रावणातला आजचा पहिला सोमवार आहे आणि श्रावणातल्या ह्या पहिल्या सोमवारच्या तुमच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. वर्षावास चालू आहे, वर्षावासाच्या पण तुमच्या सर्वांना मनापूर्वक शुभेच्छा. आणि खूप सुंदर महिना असतो श्रावण. म्हटलं की पाऊस आला, ऊन आला, सगळ्या गोष्टी आल्या आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. तुम्ही माझं थंबनेल बघितलं असेल. ॲक्च्युली त्या विषयावर बोलण्याची गरज आता आहे की नाही मला माहीत नाही, पण सहज मनात आली ही गोष्ट आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि ती एक गुड न्यूज पण आहे, ती पण तुम्हाला सांगायचीच होती. तर झालं असं की प्रत्येक मुलीसारखं किंवा प्रत्येकीला वाटतं, घरात असणाऱ्या प्रत्येकीला असं वाटतं की आपण जॉब करावा किंवा आपण असं काहीतरी करावं किंवा आपलं स्वतःचं असं काहीतरी असावं. पण आम्ही घरी राहतो म्हणजे आम्ही काहीच करत नाही असं अजिबात नसतं. पूर्ण घराची जबाबदारी असते, मुलांची जबाबदारी असते, बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, सणवार आहेत, कुणाचं देणं घेणं आहे, आलं गेलं, सगळं सगळं करावं लागतं. पण तरीसुद्धा जेवढी एक जॉब करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही मान देता किंवा जॉब करणाऱ्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा जसा असतो तसा अजूनही तुमचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नाही आहे, असं मला माझं काय म्हणू मत आहे. म्हणजे माझं हे वैयक्तिक मत आहे. माझ्या घरातसुद्धा बऱ्याचदा मला असा अनुभव येतो की काय आहे, घरीच असतेस ना, घरीच मी बाहेर जातो, मला माहिती आहे किती, पण ते घरी पण तेवढा स्ट्रगल आहे हो जेवढा तुम्ही बाहेर जाऊन करता. मला अगदीच मान्य आहे की बाहेर खूप चॅलेंजेस असतात, पण घरातले चॅलेंजेस पण कमी नसतात बरं का. आता तुम्ही हे घरात फेस नाही करत तसं आम्ही बाहेर फेस नाही करत, पण आमच्या आमच्या पातळीवर आमच्या आमचे तेवढेच युद्ध रोज चालू असतात. मुलांबरोबर, नवऱ्याबरोबर, लोकांबरोबर, पै पाहुण्यांबरोबर, आल्या गेल्याबरोबर, सगळ्यांबरोबर. आणि आम्हाला सुट्टी नसते. आम्ही 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल असतो. छोट्या छोट्या गोष्टीत, आजारपण असू दे, काही असू दे, बॅक ऑफ the mind आपलं घर, आपली मुलं, नवरा, नातेवाईक, पै पाहुणे ह्यातच एक घरात राहणारी स्त्री असते. आणि त्यात पण तुम्ही तिला कमी लेखत असाल तर मला वाटतं ते खूप चुकीचं आहे असं वाटतं मला. तर झालं असं की लग्न झालं, म्हणजे माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर तुम्ही मला जर ओळखत असाल तर मी माझं पहिलं नाव सांगते. माझं नाव अश्विनी मस्के, इकडचं माहेरचं नाव थोरवडे. लग्न झालं, लग्नाच्या आधी माझं ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आणि जर्नालिझमला असताना ह्यांचं स्थळ मला आलं. लग्न झालं, लग्नानंतर इकडं आल्यानंतर एक वेगळा स्ट्रगल चालू झाला. स्ट्रगल म्हणा, चॅलेंजेस म्हणा, जबाबदाऱ्या म्हणा, ह्या सगळ्यातून परत जॉब करायचं. लग्नानंतर, लग्नाआधी असं होतं की तुझ्या घरी जा, म्हणजे लग्न झाल्यानंतर तुम्ही जॉब करा वगैरे असं माहेरच्यांचं मत होतं. इकडं आल्यावर असं झालं की इतकंच म्हणजे सगळं लाईफस्टाईल चेंज झालं, बऱ्याच गोष्टी अशा इकडे तिकडे झाल्या आणि मग ते परत परत ते असं हां करूया करूया, कर कर, आणि त्या कर कर म्हणण्यात एवढे दिवस गेले की ते कुठे दिवस गेले काही कळलं नाही मला, खरं सांगायचं तर. त्यानंतर सम्यक झाला, म्हणजे माझा मोठा मुलगा. आता बाळ झाल्यानंतर तर अजूनच अडकून गेले. म्हणजे काय झालं की इच्छा असूनही मग तेव्हा माझा पाय बाहेर पडत नव्हता किंवा मी टाकू शकत नव्हते, कारण बाळाला घरी ठेवून आणि त्यात पण आम्ही दोघंच राहतो, म्हणजे मी आणि माझा नवरा अशा आम्ही दोघंच राहतो. परत त्या मुलाची जबाबदारी त्याला कुठेतरी पाळण्याघरात मी ठेवणार आणि मग मी जॉब करणार, ह्या सगळ्या गोष्टी मला नको होत्या. आणि राजेशचं पण तेच मत होतं की आपण तू बघ, म्हणजे त्यांचं असं काही नव्हतं की तू बाळ सांभाळ, तुला करायचं तू करू शकतेस, पण मलाच ते धाडस नव्हतं, त्यामुळे मी त्या ह्याच्यात नाही गेले. पण बॅक ऑफ the mind कुठे स्वतःला पण कधीतरी वाटतं हो, मैत्रिणी आपल्या छान जॉब करतात किंवा काय असं दुसऱ्यांना बघून आपल्या रिलेटिव्समधल्या बायका बाकीच्या असं वाटतंच ना कुठेतरी आपण पण आपल्या पायावर उभं असावं. पण हे सगळं युद्ध चालू असताना परत एक असतं ना की मी माझं घर म्हणजे घरातल्या जबाबदारी पण मी करतेच आहे की मला बाहेर पडायचं आहे, मला स्वतःच करायचं आहे, आणि हा सगळा डोक्यात गोंधळ होता. आणि लॉकडाऊनमध्ये मी खूप सारे प्रयत्न केले, पण नाही असं नाही, खूप सारे प्रयत्न केले आणि मी ते सस्टेन पण करू शकले असते, पण परत विषय येतो की सम्यकला कुठे ठेवायचं, परत परत तेच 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 तेच, म्हणजे परत तेच प्रश्न की आपण बाहेर पडू किंवा आपण एखादी गोष्ट करू, पण घरचं कोण बघणार किंवा सम्यकला कोण बघणार किंवा त्याला बाहेर ठेवणं मला म्हणजे मानसिकताच नव्हती माझी त्याला बाहेर ठेवून मी जॉब करणं, जॉब म्हणजे काही कोणतीही गोष्ट, त्यामुळं परत ते राहून गेलं. पण काही महिन्यापूर्वी ना, नाही लॉकडाऊनमध्ये, सॉरी एक सांगायचंच राहिलं, लॉकडाऊनमध्ये मला पुरणपोळ्यांच्या खूप ऑर्डर येत होत्या. म्हणजे माझी पुरणपोळी खूप छान असते असं लोकांचं मत आहे आणि मला पुरणपोळीच्या प्रचंड ऑर्डर येत होत्या. तर मी त्या दरम्यान त्या पुरणपोळ्या वगैरे केल्या, सगळं छान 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 वाटत होतं मला तात्पुरतं. नंतर परत तेच की खूप क्वांटिटीमध्ये किंवा खूप जास्त ऑर्डर मी नव्हते घेऊ शकत, कारण तसं हेल्पला मला लोकं पाहिजे तशी मिळत नव्हती आणि परत मग ते स्टॉप झालं. आणि आता दोन चार नाही म्हणू शकत मी, बऱ्याच महिन्यापूर्वी माझा भाऊ आला होता मुंबईला माझ्याकडे, तर त्याच्या सहज ते बोलण्यातून आलं की अगं तू इतकं छान स्वयंपाक करतेस तर तू यूट्यूबचं चॅनल का नाही चालू करत, तर किंवा फेसबुकला तुझे व्हिडिओज का नाही अपलोड्स करत ह्या रेसिपीच्या वगैरे. आणि ते परत मी त्याचं ऐकलं आणि परत ते मी म्हणजे नाही का आपल्या ह्याच्यात विसरून गेले की हां बघूया करेन वगैरे. आणि नंतर एक दिवस मला स्वतःच क्लिक झालं की मी बाहेर नाही पडू शकत आहे, पण मी घरात राहून आणि मुलांना बघत जर काय करू शकले तर काय हरकत आहे. मग मी थोडी इन्क्वायरी चालू केली बरं का, की कसं करायचं किंवा कसे व्हिडिओ काय म्हणू आपण शूट करायचे किंवा कसे एडिट करायचे किंवा कसं त्याचं टेक्निक काय असतं, हे सगळं हळूहळू यूट्यूबमधूनच मी शिकले आणि मग हे व्हिडिओ तयार करायला यायला लागले. पहिले काही दिवस तर मी असंच, म्हणजे मला त्यातलं रँडमली काहीच, म्हणजे काय म्हणू, डिटेलिंग काहीच माहीत नव्हतं. मी रँडम असं सगळं टाकत होते. नंतर अजून छोट्या छोट्या गोष्टी कळत गेल्या आणि परवा झालं असं की दुपारच्या वेळेला, पण हे करतानाही आता जवळजवळ 7-8 महिने वगैरे झाले की मी फेसबुकचं म्हणा, यूट्यूबचं म्हणा, हे सगळं चालू केलं आहे. आणि नंतर असं झालं ना की सार्थक पण आहे, म्हणजे मला आता 2 मुलं आहेत, सम्यक मोठा आणि सार्थक लहान. तर तो सार्थक आणि सम्यकच्या गोंधळामध्ये ना मला नव्हता वेळ मिळत. आणि ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मचं असं आहे की तुम्ही कन्सिस्टंट असावं लागतं त्यावर, किंवा तुमचे रोजच्या रोज यूट्यूबचे किंवा फेसबुकचे जे काय तुमच्या व्हिडिओज असतात किंवा जे काय तुमचे कंटेंट आहेत ते रोज जावे लागतात किंवा त्याचं एक त्यांचा एक क्रायटेरिया आहे तो तुम्हाला पूर्ण करावा लागतो. आणि ह्या दरम्यान मला आता असं झालं की आपण हे सगळं नाही करू शकत, कारण मुलांमुळे वेळ नाही मिळत आहे आणि आपण हातात घेतली ती गोष्ट पूर्ण नाही करू शकलो तर काय उपयोग. आणि मग मी म्हणजे कुठेच वेळ देता येत नाही आहे, बहुतेक आपण मुलांना वेळ कमी मिळतो आहे किंवा मग घरातल्या कामांना वेळ मिळतो नाही, कमी मिळतो आहे, किंवा मग मी हे चालू केलं मला ह्याला पण वेळ नाही देता येत आहे. मग ते असं खूप मॅनेज मला करता येत नव्हतं. आणि परवा म्हणजे एक 8 दिवसापूर्वी असं झालं की मी हे सगळं सोडून देते, बरं मला नाही जमत आहे, कारण मुलांना वेळ देणं पण गरजेचं आहे आणि सगळंच गरजेचं आहे म्हणजे. तर आणि आपण हे चालू केलं आहे आणि अर्ध्यात बंद करणं पण मला चुकीचं वाटत होतं, पण नंतर असं वाटलं की नाही जमत आहे, उगीच कशाला आपण हे करूया, बंद करूया, बरं जे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू, ते काय करिअर म्हणून आपण नको करूया, आता जाऊ दे आता काय, असा सगळा विचार केला. आणि साधारण 7-7:30 वगैरे झाले असतील आणि मला एक फेसबुकचा मेसेज आला की तुमचं असं असं एक कंटेंट मॉनिटायझेशनचं एक टूल आहे, ते तुम्ही अनलॉक झालं आहे आणि तुम्ही ते चेक करा. तर मला खूप आनंद झाला. मी ते ओपन करून बघितलं तर ते खूप दिवस लॉक असलेलं ते टूल ओपन झाले. आणि आता ते ॲक्च्युली पूर्वी काय असायचं, बरेचसे त्यांचे क्रायटेरिया असायचे, ते एक एक टूल ओपन झाल्यानंतर तुमचं अर्निंग चालू व्हायचं. आता फेसबुकने काय केलं आहे, एक कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून एक टूल जो सगळ्यांचा मिळून एक टूल तयार केला आहे आणि तो अनलॉक होतो आणि मग तुमचं तेव्हापासूनचं ते जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता वगैरे ते तुमचं अर्निंग वगैरे चालू होतं, असा तो एक मेसेज आला. परत मी म्हटलं हा युनिवर्स आपल्याला काहीतरी संकेत देतो आणि आपल्याला कळत नाही का की आपण एका चांगल्या रूटवर आहोत आणि आपण आता मागं फिरतोय छोट्या छोट्या चॅलेंजेसने, तर ते काही योग्य नाही आहे. आणि मग मी परत ते ओपन करून बघितलं तर मला खूप छान वाटलं की आता फायनल त्या लोकांनी आपल्याला काय म्हणू अकाउंटचं डिटेलिंग द्यायला सांगितलं आहे किंवा आपल्या बऱ्याचशा डिटेलिंग त्यांनी मागवल्यात वगैरे. आणि मला एक छान वाटायला लागलं. मी संध्याकाळी राजेशने आल्यावर सांगितलं, राजेश म्हटले बघ आता मी तुला सांगत होतो की नाही हे होणार आहे, तर तू ह्याच्यात हार मानू नकोस. आणि त्या सगळ्या गोष्टीचा मला प्रचंड आनंद झाला. आणि मला आता असं वाटलं की नाही का आता मी पण फक्त घरी नाही राहते किंवा मला माझ्या कामाचा नाही काय म्हणू मोबदला नव्हता मिळत, मला पगार मिळत नव्हता माझ्या घरी असण्याचा, माझ्या हाऊसवाईफ असण्याचा. पण आता मी छोट्या छोट्या गोष्टीतून काहीतरी करू शकते. तर मला ह्यातून फक्त एवढंच सांगायचं आहे माझ्या सगळ्या मैत्रिणींना ज्या घरी असतात, महत्त्वाचं म्हणजे ह्याचा गिल्ट घ्यायची काहीच गरज नाही. आपण घरी आहोत तर आपली जी जबाबदारी आहे ना ती दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. कारण आपल्या लेवलवर आपण जे करतो ना, घरातल्या जबाबदाऱ्या म्हणजे छोट्या गोष्टी नाही आहे. मुलांना सांभाळणं म्हणा, घरातल्या सगळ्या गोष्टी म्हणा. माझ्या घरी असणाऱ्या मैत्रिणींना सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आपण हाऊसवाईफ आहोत, ह्याचा गिल्ट घ्यायची काहीच गरज नाही. कारण खूप मोठी जबाबदारी आपण पार पाडतो म्हणून आपल्या घरातली लोकं बिनधास्तपणे बाहेर पडू शकतात. आपण जर घरी गोष्टी सांभाळू शकलो नसतो ती लोकं असे बाहेर जाऊ शकले नसते. त्यामुळे स्वतःला कधीही कमी लेखू नका. जर आपणच आपल्याला मान नाही दिला किंवा आपणच आपल्याला कमी समजलो तर बाकीचे आपल्याला कमी समजायला आहेतच ना. त्यामुळे ही संधी स्वतःला देऊ नका. घरी असणं म्हणजे वाईट गोष्ट असणं नाही. कोणी बाय चॉईस असतं, कोणाला जबाबदाऱ्यांमुळं बाहेर पडता येत नाही, कुणाला प्रत्येकाचे वेगवेगळे कारणं आहेत, पण त्यामध्ये काही कमीपणाचं नाही आहे. तुम्ही तुमच्या पायावर आत्ताही उभे राहू शकता. खूप गोष्टी आहेत ज्या आपल्याला घरातून पण करता येतात. आत्ता तर खूप असे सोर्सेस अवेलेबल आहेत की आपण घरात राहून गोष्टी करू शकतो. पण मला खरं सांगाल तर मला असं वाटतं तुम्ही या घरातल्या जबाबदारीतून जर तुम्हाला वेळ मिळत असेल, तुम्हाला खरोखर जर करायचं असेल तर तुम्ही ते करा, नाहीतर तुम्ही कुणाला प्रूफ करण्यासाठी काही करू नका. कारण असंही ज्यांना आपल्याबद्दल चांगलं वाटतं ती लोकं आपला विचार करतात. ज्यांना आपल्यामध्ये फक्त कमी म्हणजे कमी मध्ये फक्त दोषच बघायचे ते फक्त दोष बघणार. त्यामुळं कुणाला छान वाटेल किंवा कोणाला काय वाटतंय ह्यानी आपल्या आयुष्यात तसा फरक पडू देऊ नका. आणि मी फक्त एवढं सांगते की मी हे सहज केलेली गोष्ट आहे जी एका छान रूटवर चालली आहे. आणि तुम्हीसुद्धा असा एखादा प्रयत्न करून बघायला हरकत नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण एक्सपिरियन्स घेऊन जर पुढे जाऊ शकत असू तर काही हरकत आहे. आणि हा फेसबुकचा हा मॉनिटायझेशनचा टूल मला मिळाला आणि ह्याचा मला खूप आनंद झाला आहे. आणि हा सगळं तुमच्यामुळं झालं आहे, हा तुमच्या सपोर्टमुळं झाला आहे. आणि असाच सपोर्ट हा नेहमी राहू दे आणि अशाच मला छोट्या छोट्या छान छान गुड न्यूज तुम्हाला देता येऊ देत अशी अपेक्षा करूया. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटलं तुम्हाला काय सजेशन आहेत का, किंवा तुम्हाला जर ह्यातला एखादा शब्द चुकीचा वाटला किंवा माझं बोलणं काही तुम्हाला कमी जास्त वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हा माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स होता जो मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता की घरात राहूनसुद्धा खूप गोष्टी करता येतात आणि घरी राहणं म्हणजे वाईट नाही आहे किंवा घरी राहतो म्हणजे आम्ही रिकामे राहतो असं अजिबात नाही आहे. त्यामुळे लोकं काय बोलतात त्यापेक्षा मी स्वतःला काय समजते हे महत्त्वाचं आहे. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मला हेच सांगणं आहे की आपण आपल्या जागी आपण आपल्याला समजतो, आपण आपल्याला जेवढं मान देतो तेवढा आपण द्यायला हवा. जर आपणच स्वतःला नाही समजून घेतलं तर लोकं आपल्याला समजून नाही घेणार. तर काय वाटलं ह्या व्हिडिओबद्दल मला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका.